समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. होलार समाजाच्या न्याय हक्कासाठी व विविध मागण्यांसाठी सतरा तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंढरपूर येथे येणारा ताफा अडवणार असल्याचा इशारा संघटनेचे नूतन प्रदेशाध्यक्ष रणजित ऐवळे यांनी दिला आहे. ते अखिल भारतीय होलार समाज संघटना सांगली शहर आणि समाजभूषण वि दा ऐवळे फाउंडेशन सांगली यांचे संयुक्त विद्यमाने सत्कार समारंभामध्ये बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर रमेश गेजगे तर अध्यक्षस्थानी इंजिनियर प्रभाकर केंगार हे होते. ते पुढे बोलताना म्हणाले की आमचा होलार समाज पिढ्यानपिढ्या वंचितचे जीवन जगतो आहे. समाजाच्या वतीने शासनाकडे आमच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. शासन त्याची दखल घ्यायला तयार नाही आणि म्हणूनच आम्ही पंढरपूरमध्ये सतरा तारखेला मुख्यमंत्री महोदयांची गाडी अडवणार आहोत. समाजाच्या मागण्यांसाठी आमच्यावर कोणतीही कारवाई झाली तरी आम्ही मागे हटणार नाही असा इशाराही त्यांनी याप्रसंगी दिला. सांगलीतील होलार समाजाच्या वतीने प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रणजितदादा ऐवळे, जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शंकर ऐवळे, पोलीस पाटील गार्डी, शहराध्यक्ष शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल चंदर केंगार व एस टी महामंडळातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल बाबासाहेब हत्तेकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नगरसेवक सुब्राव तात्या मद्रासी यांनी रणजित ऐवळे यांचा बुके देऊन सन्मान केला. तसेच बजरंग देसाई, दत्ता गेजगे, दिलीप मासाळ, बाळासाहेब ऐवळे, सुनील मासाळ यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सुनील ऐवळे यांनी ग्रंथभेट देऊन पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष शंकर ऐवळे, शहराध्यक्ष चंदर केंगार, दिलीप मासाळ सर, आनंदराव ऐवळे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर रमेश गेजगे सर यांनी होलार समाजाचा इतिहास सर्वांसमोर मांडला. समाजाची सामाजिक आणि शैक्षणिक दशा आणि दिशा याविषयी मार्गदर्शन केले. प्रभाकर केंगार यांनी अध्यक्षीय भाषण केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक आप्पासाहेब केंगार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रकाश केंगार यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी बिरू हेगडे, सचिन केंगार, बाळासाहेब ऐवळे, संदीप हातेकर, गजानन केंगार, सुरेश केंगार, स्वप्नील पाटील इत्यादींनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाला पाऊस असतानाही होलार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं राज्याचं अध्यक्षपद मला मिळतं, ही खरं तर आपलं तुमचं माझं भाग्य आहे. आणि ह्या या भाग्याचं कुठं मी कधी आयुष्यात सर परिणामाची चिंता केली नाही. मी भविष्याची वाटचाल करून जगणारा माणूस आहे, कारण मी कधीच भविष्य चिंता मी कसलीच परिणामाची करत नाही. तर उद्याच्या येणाऱ्या वारीत आपल्या सगळ्यांना आपल्याला तिथं फार मोठं आंदोलन करायचं. आज सकाळीच आमची चर्चा झाली की सोशल मीडियावरती कुणीही सांगू नका की आपल्याला कुठे जमायचं आहे. जर सोशल मीडियातला जर एखादा मेसेज व्हायरल झाला तर सगळ्यात त्या ठिकाणी मोठा फौजफाटा लागला. तर आपल्या होलार समाजातल्या आज मंगळवेढा तालुक्यातल्या जवळजवळ दोन अडीचशे मुलांनी कबूल केले की आम्ही तिथं सोळा तारखेला एक वाजता जी प्रबोधनकार ठाकरे चौक आहे त्या ठाकरे चौकात आपण प्रत्येकानं आपण आंदोलक आहे अशा वेशभूषात अजिबात यायचं नाही. काही कपाळी टिळा लावा, एखादा विजयार पॅन्ट पॅन्ट शर्ट घाला, पण आपण वारकरी आहे असं दाखवूया. आणि उद्याच्या सोळा तारखेला एक वाजता आपण पंढरपूरला प्रबोधनकार ठाकरे चौकात आपण सगळ्यांनी गोळा व्हायचा आहे आणि तिथून आपल्या आंदोलनाची दिशा ठरेल. आणि आपलं पक्क ठरलंय, गाडी अडवायची म्हणजे अडवायची. मी सकाळी ती आमदारांना सांगितलं, तुम्ही आमची कितपत आमचं सेतू जोडताय आम्हाला माहित नाही, मुख्यमंत्र्यांना होलार समाजाचा किती सेतू बांधताय आम्हाला माहित नाही, पण आम्ही शंभर टक्के शंभर टक्के आम्ही मुख्यमंत्र्यांची गाडी अडवणार म्हणजे अडवणार.
बस
तर
ऐका इथं ते ठेवा.
आपल्या सभा माझ्या सत्कारासाठी
तात्या जावंच पुढं आता नाव फुकटलं तरी.
त्यांचे मार्गदर्शक आदरणीय प्रभाकर केंगार साहेब आणि ज्यांच्या
कोणत्याही जातीचा आपल्याला द्वेष करायचा नाही. जाती प्रचंड आहे आणि आपल्याही जातीचा आपण कधी खर्च करून करून घ्यायचं नाही. जे आहे ते आपल्याला देवानं दिलेलं आहे. अनेक प्राणी, एक पेशीय प्राणी असतो आपल्या तर हंड्रेड ट्रिलियन पेशी असतात, एकावरती चौदा शून्य आपल्या शरीरात पेशी आहेत. एक पेशीचा अमिबा कसा जगत असेल, एकाचा दोन पेशी करतो, दुसरा अमिबा, तिसरा अमिबा. आपल्याला किती अडचण. एका शरीरामध्ये दोन्ही नर मादी असतात, लीच असतो, अस्कॅरिस असतो, तुम्हाला सांगतो गांडूळ असते, आमचा पृष्ठवंशी मॅगझिन असतो. एका शरीरात दोन्ही संस्था असतात, त्याला लग्न करायची गरज नसते. प्राणी किती विविध असतात. एखाद्या प्राण्याला तुम्ही चार ठिकाणी कापून बघा, प्लानारियाला, प्लानारिया बारा ठिकाणी कापा, बारा प्राणी तयार होतात. प्राणी कसे जगत असतील, किती अडचणीत दिवस काढत असतील, आपल्याला किती सुविधा आहे. एक हात मारले तर आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. गाड्या आहेत, बंगला आहेत, किती व्यवस्था आता चाललाय. आमचा हा होलार समाज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगचे क्षेत्र असतील, डॉक्टरचे क्षेत्र असतील, राजकीय क्षेत्र असतील, सामाजिक असतील, शेतीच्या कामात असतील, शिक्षकाच्या कामात असतील, अत्यंत प्रामाणिक कामं करतात. त्याचा आम्हा सर्वांना माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे. आणि म्हणून या समाजातील मुलांना आम्ही प्रेरणा देण्याचं काम करतो. मुलगा आमच्या स्वाधीन करा, तुमच्या काय अडचण असल्या तर वेगवेगळ्या शाळेत कुठं टाकायचं ते सांगा, कुठे कशा सुविधा आहेत हे आम्ही सांगू. वेगवेगळ्या प्रकाराचे शिक्षणाचे करिअरचे मार्गदर्शन आम्ही करू. आणि माझ्यासारख्या कोडामिडीच्या घरामध्ये राहणाऱ्या माणसाला मी इस्लामपूरला तीन मजले आणि दहिवडी दोन मजली बांधलेला आहे. त्यामुळं किती घरकुल नसणाऱ्या माणसाला सुद्धा एवढं करता येतं. सायकलीचा टायरात टायर घातलेला माणूस सुद्धा फोर व्हीलर गाड्या चालवू शकतो. आणि ज्या माणसाने माण तालुक्यात मला घरकुल दिलं माणसा गट विकास अधिकारी, ते माझ्याकडे साडेआठ हजारांनी भाडोत्री येतात दहिवडीला.
तुम्ही मला सांगा, घरकुल आपल्याला जो देतो तो गटविकास गटविकास अधिकारी माझ्या दहिवडीला आता भाडोत्री राहतो. हे तुमचं आमचं बाबासाहेबांचं ऋण आहे. बाबासाहेबांचा अभ्यास मला खूप आवडतो, मी विषयांतर करणार नाही, पण बाबासाहेबांचे दोन वर्षात वाढलेले आहे, बाबासाहेबांचे गेलेले वडील आणि बाबासाहेबांनी सोसलेले हाल हे पाहून तुम्ही जागृत राहिलं पाहिजे आणि तुम्हाला सगळ्या सुखसुविधा प्राप्त असताना तुम्ही त्याच्या पुढे गेला पाहिजे. बाबासाहेबांनी संपूर्ण काय केलं, कोणाला शिक्षणात हात धरून दिला नाही, कोणी विचारात हात दिला नाही. कितीतरी बाबासाहेबांना ओढून टाकणारी माणसं होती रस्त्यावर, आज तुम्हाला हात लावत नाही कोणी, तरी सुद्धा तुम्ही का मागं पडता, तुम्ही का जातीला वाईट म्हणता? बाबासाहेबांनी कधी वाईट म्हणलं? बाबासाहेब त्यागले, हे खरं आहे, ते काळ पण तसा होता, पाणी वरनं टाकायचा, हात लावून द्यायचा नाही, टच करायचं नाही, हिंदू धर्माला कावले होते, म्हणून बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. बाबासाहेबांची काळ परिस्थिती होती. आज तुम्हाला कोणी कावण्यासारखी वेळ नाही, तुम्हीच कोणाला ते कावाल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही वैतागून जाण्याचं काम नाही. तुमच्या सुखसोयी चांगल्या वाढलेल्या आहेत, या पद्धतीने आपलं जीवन सुखकर करा, गोरगरीब मुलांना मदत करा, आम्हाला सांगा, वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही तुम्हाला आर्थिक मदत नेहमीच करू. जेव्हा जेव्हा विदा ऐवळेचं स्मारकाचा प्रश्न येईल तेव्हा आम्हाला सांगा. आमची इच्छा आहे पान नाही फुल नाही फुलाची पाकळी साहेबांच्या फाउंडेशनमध्ये व्हावी आणि महाराष्ट्रभर ही विदा ऐवळे चळवळ जागृत व्हावी. मी लोकांना शुभेच्छा देतो आणि रणजित साहेब निश्चितपणाने समाजाचं काम करून येतील असे आशा बाळगतो आणि माझं लांबलेलं भाषण मी पूर्ण करतो. जय हिंद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.